नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अनेक अशा काही महिला आहेत त्यांनी त्यांचा माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरला आहे, परंतु त्यांच्या अकाउंटला जे काही या योजनेचे पैसे आलेले नाहीत किंवा अशाही काही महिला आहेत की त्यांचा फॉर्मच आणखी अप्रूव्ड झालेला नाही. जर या समस्या तुम्हाला देखील येत असतील तर तुम्ही तुमच्या या शंकेचं तक्रार नेमकी तुम्ही कुठे करू शकता याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की या ठिकाणी महाराष्ट्रवादी हेल्पलाईन व्हॉट्सअप नंबर आहे जो की nine eight six one seven one seven one seven one आहे. हा नंबर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या फोनमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर जायचं आहे. व्हॉट्सअपवर गेल्यानंतर तुम्हाला जो काही तुम्ही नंबर सेव्ह केलेला आहे त्यावर हाय या पद्धतीचा एक मॅसेज टाईप करून सेंड करायचा आहे. मॅसेज सेंड केल्यानंतर तिकडून तुम्हाला एक रिप्लाय येईल आणि यामध्ये तुम्हाला तुमची भाषा निवडण्यासाठी सांगितले जाईल. या पद्धतीने तुम्हाला तुमची या ठिकाणी जी काही मातृभाषा निवडायची आहे आणि जे काही सेंड करायचं आहे. मातृभाषा निवडल्यानंतर समोर तुम्हाला तुमचा विभाग निवडायला सांगितलं असेल, जसं की नाशिक विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, पुणे विभाग, कोकण विभाग यापैकी तुम्हाला तुमचा विभाग निवडायचा आहे. विभाग निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे, जसं की नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिवपैकी तुम्हाला जो जो काही तुमचा जिल्हा आहे तो नि निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या ठिकाणी मतदान करणार आहात त्या ठिकाणचा तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे. मतदारसंघ निवडल्यानंतर समोर तुम्हाला तुमची लिंग निवडायचे आहे, म्हणजे तुम्ही पुरुष आहात की स्त्री आहात हे तुम्हाला सांगायचं आहे. समोर गेल्यानंतर तुम्हाला तुमचं वय निवडायचं आहे, म्हणजे कोणत्या रेंजमध्ये तुम्ही बसत आहात हे या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. तर पस्तीस ते चाळीसमध्ये बसत असता या ठिकाणी असं क्लिक करायचं आहे तुम्हाला. नंतर मित्रांनो, समोर गेल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल असो किंवा अन्नपूर्णा योजना असो किंवा युवा कार्य प्रशिक्षण असो, अशा इतर अनेक योजना आहेत. या कोणत्या योजनेबद्दल तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे ती योजना तुम्हाला निवडायची आहे. जसं की तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेबद्दल काही तक्रार नोंदवायची असेल, म्हणजे की तुमचा जो काही फॉर्म आहे तो अप्रूव्ड झालेला नाही किंवा तुम्हाला पैसे आलेले नाहीत, तरी या ठिकाणी तुम्ही जर माझी लाडकी बहीण निवडल्यानंतर तुम्हाला समोर आणखी या योजनेबद्दलच तुमची नेमकी काय तक्रार आहे याबद्दल एक दोन प्रश्न विचारले जातील आणि तुमची शंका दूर केली जाईल. तर मित्रांनो, तसेच तुम्ही तुमची शंका वन एट वन या फोन नंबरवर देखील विचारू शकता. तसेच या योजनेसंबंधित आणखी काही अडचण तुम्ही आम्हाला कमेंट करून देखील विचारू शकता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.